सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित <clears throat> ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड वीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं ते संविधान मानवी कल्याणाचं प्रतीक आहे आणि त्यातूनच त्याचा आदर्श घेऊन जन्म देणारी आई आपल्या मुलाला बाबासाहेबांसारखं बनवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आई म्हटलं तर एक संस्काराचं विद्यापीठच आहे. त्या आईवर, आईच्या संस्कारावर मला एक गझल आठवली. गझलेला शीर्षक आहे माय विद्यापीठ. ऐका. दुःखितांची माय झाली, दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ माझे, दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली, वाघिणीच्या या दुधाची साय विद्यापीठ झाली, दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली, ज्ञानसूर्याच्या दिशेने घेतली आम्ही भरारी, ज्ञानसूर्याच्या दिशेने घेतली आम्ही भरारी, तोडलेल्या शृंखलांची स्काय विद्यापीठ झाली, दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली, भूकमारीला मिळेना चंद्र येथे भाकरीचा, भूकमारीला मिळेना चंद्र येथे भाकरीचा, का उपाशी जीर्ण आता हाय विद्यापीठ झाली, दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली, वाघिणीच्या या दुधाची साय विद्यापीठ झाली, रोजच्या या येरझारा घ्यायला बेकार पदव्या, रोजच्या या येरझारा घ्यायला बेकार पदव्या, जिंदगी बेरोजगारी ड्राय विद्यापीठ माझी, दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली, वाघिणीच्या या दुधाची साय विद्यापीठ झाली, काढला मोर्चा पिढ्यांनी संसदेवर मागण्यांचा, काढला मोर्चा पिढ्यांनी संसदेवर मागण्यांचा. बोल हल्ला बोल श्रमदा क्राय विद्यापीठ झाली. दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली. वाघिणीच्या या दुधाची साय विद्यापीठ झाली. जन्ममृत्यूच्या लढ्याला जिंदगी शिकवून गेली. जन्ममृत्यूच्या लढ्याला जिंदगी शिकवून गेली. भ्रष्ट व्यसने का कधी का न्याय विद्यापीठ झाली. दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली. वाघिणींच्या या दुधाची साय विद्यापीठ झाली. संविधानाच्या युगांची अक्षरे त्यागात लिहिली. संविधानाच्या युगांची अक्षरे त्यागात लिहिली. आसवांची ही रमाई माय विद्यापीठ झाली. दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली. वाघिणींच्या या दुधाची साय विद्यापीठ झाली. दुःखितांच्या दुःखितांची माय माझी माय विद्यापीठ झाली. मित्रांनो, माय विद्यापीठ या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नाही बघितलं ना? तर या चॅनलला अवश्य जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.